माझा लसूण.
तुझा लसूण म्हणजे माझं काय आहे का नाही ग?
किरण, अरे ते लसूण भर तेवढा आपल्याला. अरे शहरात लसूण किती महाग आहे. हा घे घे, सगळा घे.
लसूण आता चांगलं न्यायचं गड्या, लईच महाग आहे आपल्या इकडे लसूण तसा बी.
काय करती?
आईला मोठा आईला लागेल का?
अय, काय आहे?
काय ग? अगं लसूण नेते न काय?
कोणाला विचारलं लसूण येतानी?
विचारलं म्हणजे?
विचारलं का मला, मी लसूण नेऊ का? हा लसूण कसला आहे, काय आहे? मी भरते पिशवीत. काय विचारपूस का काय काय काहीच नाही का? उचललं का टाकलं लगेच पिशवीत. जे दिसन ते उचललं का टाकलं पिशवीत.
मी काय शेजारची आहे का ग विचारायला? माझं घर आहे का नाही? आणि तुला विचारायचं काय संबंध? तू बारकी आहे ना, मग बारक्यासारखी राह ना. तुला काय विचारू?
काय संबंध म्हणजे लसूण मी काढायचा, नीट मी करायचा, नाही त्या कोयता भरून न्यायचा. वावरात जाऊन पिशव्या भरून न्यावं ना, किती नाही त्या तेवढ्या.
मग आता हाय इथं दिसला म्हणून नेला, आणि माझा काय हक्क नाही का याच्यावरती? लगेच म्हणते मी लावला, मी हे केलं आणि मी ते केलं.
हक्क असतो, वावरात असतो, आयत्यावरती नसतो.
मग? आयत्यावरती मग काय उपकार करते काय ते देती? मी तिकडं काय केलं, तिकडून बरं भरून आणताना तवा नाही कळत कसं बाई किरण ताईंच्या इथून भरून आणावं, तवा नाही अक्कल चालत. लागली माझं तोंडावर काढायला.
माही लसूण नीट केलाय तो न्यायचा नाही, कळलं? वावरात जायचं, तो घेऊन यायचा आणि तो नीट करायचा.
मी ह्योच नेणार. मी ह्योच नेणार.
मी नेऊन देणार नाही.
मी ह्योच लसूण नेणार.
लसूण माझा इथं वाटायचा.
मी नेणार नाही. मी ह्योच लसूण नेणार.
माझा लसूण मी देणार नाही.
तुझा लसूण म्हणजे तुझा म्हणजे माझा काय हक्क आहे का नाही? तुझं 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 तुझं, आणि मी बी हाच लसूण देणार. तू बी बघ, तू काय सांगते मला?
मी हा लसूण नेऊन देणार नाही. तिथं सासूला सांगायचं, घरी जायचं, तो नीट करायचा आणि मग घेऊन जायचं.
सासूला काय सांगायचं संबंध आहे? सासूला कशाला मध्ये घेती?
मग यायचं आपण.
मग मी आलेलीच आहे ना, आलेली म्हणजे मी नेणारच आहे. लागली सांगायला मला.
तिथं बसून आपले आपले काम करायचे, नाही तर मी राबायचं उन्हात आणत आणि मग तो लसूण न्यायचा का?
हा मग करते तर काय उपकार करते काय? इथून मागं मी करत नव्हते का? लागली मला सांगायला. अगं तुझ्या आहे ना डोळ्यातच खपते, तुझ्या ना डोळ्यातच खपते.
मी लसूण देणार नाही. हा जा, मी डोळ्यात खपू दे, ते रुबा माझ्या नाही करायचं.
मला आहे ना ते ना मला कळतंय.
मी लसूण देणार नाही. आतमध्ये सासून पिशवी भरली ना तेवढीच घेऊन जायची.
ही बी नेणार नाही. तू कोण मला अडवणार?
मी देणार नाही.
तू मला अडवणारी कोण लागून गेली?
मी नीट केलाय.
मग नीट केला तर काय केलंय?
मग म्हणजे मी उन्हात तानात बसून एवढा कचरा काढून मी नीट केलाय.
अगं काय सांगती उन्हात तानात करीती. चार बाया लावल्या होत्या, चार मधल्या दोन बायांचा तर रोज माझ्याकडून घेतलाय तिथं, आणि लागली थोबाड घेऊन सांगायला मी लसूण नीट केलाय, मी देणार नाही. लागली वर नाक करून सांगायला.
इतर वेळी नेता नाही का?
हा हा मग काय इतर वेळ आहे तर नेता.
इतर वेळी आयता नेताच ना. मग काय? मी हा लसूण देणार नाही, विषय संपला. मला वाद घालायचा नाही.
काय वाद घालती? काय विनाकारणच नाही शब्दाला शब्द लावते. मी बी हाच लसूण नेणार.
मी पिशवी पण देणार नाही. मी देणार नाही.
पिशवी नाही देणार का?
नाही देणार.
तुझ्या कंपनीची आहे, तू ब्रँड अम्बॅसिडर झाली, तुझी पिशवी देणार नाही काय?
हा हा, मी पिशव्या गोळा करून ठेवलेल्या आहेत.
काय विनाकारण काही गोष्टी काढते ग?
मी पिशव्या गोळा करून ठेवलेल्या आहेत. मी लसणाला हात लावून देणार नाही. आपलं आपलं सांगायचं, आपलं आपलं घेऊन जायचं. आई, आई,
आईचं काय घेती? लागली आई आई करायला.
मी लसूण देणार नाही. माझा लसूण हात नाही लावत.
मी लसूण येणार, मी बी हात नाही लसूण नेला तर तिथून पुढं लागली तू सांगायला मला.
माझा लसूण,
दरवेळेस तुझे नाटक ऐकायला मी काय मोकळी का? दरवेळेस काही झालं का तुझं ते धर घे, दुसरं घेते.
माझा लसूण आहे. तू इथंच ठेव. माझा लसूण
तुझा लसूण म्हणजे माझं काय आहे का नाही ग? दरवेळेस काही झालं
इथं जायचं, सासू आली हो, तू लसूण घेऊन जायचं का?
काय घेऊन जायचं?
मी माझा लसूण देणार नाही.